2.5 वर्षानंतर आलो, मात्र दोन पक्ष फोडून आलो. फडणवीसांचा उद्धव ठाकरे शरद पवारांना टोला. काँग्रेस न होती तो क्या होता पुस्तक प्रकाशन कार्यक्रमामध्ये फडणवीसांचं वक्तव्य. महायुतीचं जागा वाटप येत्या 24 तासात जाहीर होण्याची शक्यता. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आजचा दिल्ली दौरा रद्द. व्हीसीद्वारे भाजप हायकमांड सोबत करणार चर्चा. मुंबईत आज राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेचा समारोप. पवार, ठाकरे, आंबेडकर, अखिलेश आणि तेजस्वी यादवांची उपस्थिती. भारत जोडोच्या व्यासपीठावरून इंडिया आघाडी फोडणार प्रचाराचा नारळ. भारत जोडो यात्रेच्या समारोपानंतर इंडिया आघाडीची बैठक. राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, अखिलेश यादव, तेजस्वी यादव आणि MK Stalin राहणार उपस्थित. जागा वाटप आणि प्रचार नीतीवर होणार चर्चा. वंचितबाबत मविआची ताटर भूमिका. मविआ आता वंचितला नवा प्रस्ताव देणार नसल्याची माहिती. वंचितला 4हून अधिक जागा हव्या असल्याचंही स्पष्ट. उद्धव ठाकरेंनी अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरेंना मातोश्रीवर बोलवलं. दोन्ही नेत्यांमधील वाद मिटवण्याबाबत होणार चर्चा. लोकसभेची जागा कोणाला मिळणार याकडेच लक्ष. उद्धव ठाकरेंना आणखी एक धक्का. विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी ठाकरेंची साथ सोडणार. शिंदेच्या शिवसेनेत थोड्याच वेळात प्रवेश.